नमस्कार, मी vinaykamble. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातमीचे. आपल्यासोबत आज विशेष मुलाखतीमध्ये आहेत चंद्रकला धोंडीबाराव कांबळे आणि प्रभाग क्रमांक तीन चे ते SC हे महिलामधून त्यांना आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून त्यांना उमेदवारी जाहीर झाली. आपल्यासोबत आहेत. आपलं स्वागत आहे मॅडम.
जय भीम, नमस्कार. मला उमेदवारी दिल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेत्यांचे आभार.
सर, काय सांगाल, तुम्हाला आज उमेदवारी जाहीर झाली, काय सांगाल?
आज अ, या ठिकाणी आपल्या देगलूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी जे माझ्या पत्नीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट घड्याळ ह्या चिन्हाचं उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल मी पक्षाचे सर्व सर्व अजितदादा पवार तसेच सुनीलजी तटकरे, त्यानंतर नांदेड जिल्ह्याचे पदाधिकारी आमचे ज्येष्ठ नेते भास्करराव पाटील खतगावकर, आमचे आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर, देगलूर शहरामधले जे पदाधिकारी आहेत, सर्व कार्यकर्ते यांचं मी आभार मानतो. आज रिपब्लिकन चॅनल हे आमची मुलाखत घेत आहे, त्या चॅनलला सुद्धा मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रभाग क्रमांक तीन SC महिला गटातून माझी पत्नी चंद्राबाई धोंडीबा कांबळे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. पूर्वी आमच्या या घरामध्ये उपाध्यक्ष पद होतं, त्या काळामध्ये लोकांनी इथं भरभरून आम्ही काम करून दिलेले आहे, लोकांचं विकास केलेले आहे, ड्रेनेज पाईपलाईन आम्ही आणलेले आहे, इथं रोडाचे कामं केलेले आहेत, अजून सुद्धा तिथला खडा निघायला तयार नाही, एवढे मजबूत कामं केलेले आहेत. आणि या ठिकाणी सिद्धार्थनगर असेल, दर्गा एरिया असेल, जिया कॉलनी असेल, सर्व रमाईनगर असेल, गौतमनगर असेल, खाजाबाबा नगर असेल, या संबंध लगत असलेले सगळं देगलूरमधले कामं करण्यासाठी आम्हाला ज्या पक्षाने संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही पुढे चालून मोठे मोठे कामं करायची आपल्याला इच्छा आहे. आणि
तुम्ही म- आता तुम्ही सांगताय की अ, तुम्ही माजी उपनगराध्यक्ष तुमच्या घरामध्ये होतं आणि तुम्ही त्यावेळेस कामं केलेले आहे, तर या निवडणुकीमध्ये देखील तुमची उशिरा उमेदवारी जाहीर झालेली आहे. अ, काही दिवसापासून तुमच्या अ, राजकारणापासून तुम्ही दूर गेलात अशी चर्चा होती, याबद्दल काय सांगाल?
आता ते म्हणजे काय, आता आम्हाला जे संधी दिलेली आहे वार्डामध्ये काम करण्याची. हे आम्ही नव्याने आम्ही काम जोमानं कामाला लागू आणि पुढील विकास समाजासाठी करू. आणि ह्या जे देगलूर शहरामध्ये आहे, आम्ही मेहनत केलेली आहे, समाजाची सेवा केलेली आहे, तळागाळातल्या लोकांची अडीअडचणीमध्ये आपण काम केलेले आहे, विकासाचं काम. यासाठी आमच्या काळामध्ये बरेचसेच कामं झाल्यात, पुढेही होतील. यासाठी आम्ही जे काम करण्याची जे आम्हाला इच्छा आहे, यासाठी आम्ही उमेदवारी घेतलेली आहे, आमच्या पत्नीला उभा केलेली आहे.
तर आपल्यासोबत अ, दोन्ही पती पत्नी या ठिकाणी होते आणि त्यांनी या देगलूरचा विकास करण्यासाठी आणि त्याच्या नगराचा विकास करण्यासाठी या ठिकाणी उमेदवारी मिळाली असं सांगितलं आहे. मात्र येणाऱ्या काळात बघावं लागणार आहे की त्यांची लढत कशा पद्धतीने होणार. Republican news, Deglur.